नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आदेश आला आहेत. अंगणवाडी सेविकांना काय आदेश देण्यात आले, हे काम केले नाही तर उन्हाळी सुट्टी रद्द होऊ शकते. तर कोणते काम केल्यानंतर आपल्याला केले नाही तर आपण सुट्टी. नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना आदेश देण्यात आले. उन्हाळी सुट्टीपूर्वी कोणतं काम करायचे तेव्हाच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका आदेश, हे काम केलं नाही तर उन्हाळी सुट्टी रद्द होणार. उन्हाळी सुट्टी देण्यापूर्वी रद्द करण्याचा आदेश त्यांनी असे आदेश देण्यात आले. हे 15 दिवसाची ही सुट्टी रद्द होईल. तर कोणतं काम करायचं आहे आपल्याला उन्हाळी सुट्टी घेण्यापूर्वी आपल्याला कोणकोणते काम आपल्याला अंगणवाडीमध्ये कंप्लीट करायचं आहे, कंप्लीट केल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी उन्हाळी सुट्टी दिली जाणार आहे. आणखी डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सेविकांना उन्हाळी सुट्टीच्या पूर्वी आदेश. आता काय सूचना देण्यात आले, कोण सूचना दिले त्यांना? महिला बालविकास विभागाकडून सुट्टी त्यांना आदेश देण्यात आले किंवा सुपरवायझर करून देण्यात आले. तर बघा, अंगणवाडी सेविकांना उन्हाळी सुट्टीच्या आधी कोणकोणते काम करावे लागेल तेव्हाच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांना उन्हाळी सुट्टी मिळवण्यापूर्वी काही महत्त्वाचे कामे पूर्ण करावी लागतात. ही कामे स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार थोडीफार बदलू शकतात, पण सर्वसाधारणपणे खालील कामे आवश्यक असतात. तर बघा, आपल्या महिला बालविकास विभाग आपल्या जिल्ह्यामध्ये असेल, तालुक्यामध्ये, तिथून आदेश थोडंफार चेंजेस होऊ शकतात, परंतु आपल्याला काम तर एकच असेल. कोणकोणते काम असेल तर बघा, वर्षा अखेरचा अहवाल पूर्ण करायचं असतं. उपस्थिती बघा, उपस्थिती अंगणवाडी सेविका ताईंची उन्हाळी सुट्टी का रद्द करणार? अंगणवाडी सेविका जोपर्यंत अंगणवाडीचे पूर्ण काम होत नाही तोपर्यंत त्यांना उन्हाळी सुट्टी मिळणार नाही, असे सक्त आदेश त्यांच्या सुपरवायझरकडून देण्यात आला आहे किंवा त्यांच्या महिला बालविकास विभाग कार्यालयामधून त्यांना आदेश देण्यात आला असेल. कारण जोपर्यंत अंगणवाडीचं आपल्याला जे काम आहे ते कंप्लीट होत नाही तोपर्यंत उन्हाळी सुट्टी मिळणार नाही, असं या ठिकाणी सक्त आदेश देण्यात आला आहे. अंगणवाडी सेविका ताईंना नेटवर्क नसते किंवा त्याचं वैयक्तिक प्रॉब्लेम असेल किंवा पोषण ट्रॅकर चालत नसेल किंवा जो व्यक्ती आपल्याला ज्या व्यक्तींचा आपल्याला सर्वे करायचं आहे तो व्यक्ती बाहेरगावी कामाला गेला असेल, तर अशी व्यक्ती राहिला असेल तर मग सेविकाताई सेविकाताईंचे काम कंप्लीट कसं होणार हाही प्रश्न आहे. कारण प्रत्येक गावामध्ये तुम्ही जर गेले तर त्या ठिकाणी काही लोक, 10% लोक बाहेरगावी कामाला जातात, त्यांचं मुलांना त्यांची पूर्ण फॅमिली घेऊन चालले जातात आणि या ठिकाणी FRS पूर्ण करायला लावते. तर त्यांचं कसं करायचं आणि त्यांचे गृहभेटी हे सर्व इनकम्प्लीट असतं. आणि या ठिकाणी शासन काय आदेश देते की 100% काम करून घ्यायचं आहे, वर्ष शेवटच्या संपे त्या वेळेस आपल्याला पूर्ण कंप्लीट करून द्यायचं आहे. सेविकाताईंचे काम कंप्लीट कसं होणार? सुपरवायझर किंवा महिला बालविकास विभाग यांना, कारण सेविका आणि मदतनीस ताई खूप काम करत आहे, उन्हाळी सुट्टी त्यांना एक रेस्ट म्हणून द्यावी. कारण प्रत्येक व्यक्तीला आपण दिवसभर काम करत असतो आणि संध्याकाळी आपल्याला रेस्ट लागते. तसेच वर्षभर सेविकाताई अंगणवाडीमध्ये वर्षानुवर्ष काम करत आहे, फक्त त्यांना 15 दिवसाची उन्हाळी सुट्टी ही कोणतीही अट न लावता त्यांना सरसकट सुट्टी द्यावी ही विनंती करतो. तर बघा, सेविकाताई ही उन्हाळी सुट्टी मागते कारण वर्षभर काम करते, वर्षभरात फक्त 15 दिवस रेस्टसाठी ते उन्हाळी सुट्टी मागते. तर शासनाने काय केलं पाहिजे, महिला बाल विकास विभागाने कुठलीही अट न लावता त्यांना सरसकट त्यांना 15 दिवसाची सुट्टी द्यावी ही विनंती करतो. सेविकाताईंनीही असे एक अर्ज करावा की आपल्याला जे उन्हाळी सुट्टीसाठी असेल ते लवकरात लवकर तुम्ही ज्या तारीख दिली असेल, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं तुमचं सेविकाताईंची सुट्टी कोणत्या तारखेपासून आहे, 18 तारखेपासून सुट्टी आहे त्यांची. आधी सुरुवातीमध्ये कोणाला दिले, मदतनीस ताईंना 17 दिवसाची सुट्टी दिले आणि नंतर सेविकाताईंना 18 तारखेपासून सुट्टी देण्यात आली. या पद्धतीने अल्टरनेट करून त्यांनी सुट्टी दिले. परंतु एक आदेश देण्यात आले की जोपर्यंत अंगणवाडीचं काम होत नाही, FRS complete करत नाही, तोपर्यंत तुम्हाला उन्हाळी सुट्टी मिळणार नाही, असं सुद्धा सुपरवायझरकडून त्यांना सक्त आदेश देण्यात येत आहे. पोषण आहार वितरणाचा अहवाल, आरोग्य तपासणी अहवाल, बाल विकास प्रगती अहवाल हे आपल्याला सर्व वर्ष अखेर आपल्याला हे पूर्ण सबमिट करावं लागतं. तर पोषण आहार वितरणचा अहवाल द्यायचा आहे, आरोग्य तपासणी अहवाल तयार करायचे, बालविकास प्रगती अहवाल हे सुद्धा तुम्हाला मस्ट तयार करावं लागेल. दुसरं आहे स्टॉक तपासणी आणि नोंदवही पूर्ण करणे. कोणकोणता मुद्दा आहे, स्टॉक तपासणी आणि नोंदवही हे तुम्हाला पूर्ण करायचे आहे. अन्नसाठा, खेळणी, शैक्षणिक साहित्य इतर याची नोंद तुम्हाला स्टॉकमध्ये ठेवायचं आहे. तिसरा मुद्दा आहे पालक सभा घेणे. आता वर्षअखेर आपल्याला पालक सभा घेत असेल, तुमच्याकडे जे स्टॉक असेल, पालकांच्या मुलांच्या प्रगतीबद्दल माहिती देणे, आगामी सुट्टीत काय काळजी घ्यावी हे सांगणे, हे आपल्याला तिसऱ्या मुद्द्यामध्ये आहे. चौथा मुद्दा आहे साफसफाई व देखभाल. अंगणवाडी केंद्राची स्वच्छता करणे, साहित्य नीट ठेवणे, पाचवा मुद्दा, पोषण आहार टेक होम रेशन THR वाटप. तर बघा, पोषण आहार टेक होम रेशन म्हणजे THR म्हणजे टेक होम रेशन्स वाटप. सुट्टी दरम्यान मुलांना पोषण आहार मिळावा म्हणून THRचे वाटप करायचं असतं. तर हे सुट्टीच्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे, THR वाटून द्यायचं आहे. सरकारी आदेशनुसार इतर कोणतेही विशेष कार्य म्हणजे जसे की निवडणूक काम, जनगणना, लसीकरण मोहीम इत्यादी तुम्ही जे काम केलं असेल, एखाद्या वेळेस तुम्हाला काम दिलं असेल, तेही तुम्ही त्या ठिकाणी मस्ट तुमच्या नोंदी ठेवायचं आहे. ही सर्व कामे पूर्ण झाल्यानंतर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची मजुरी, बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, हे सर्व कामे पूर्ण झाल्यानंतर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची मजुरी मिळाल्यानंतर उन्हाळी सुट्टी मंजूर केली जाते. तर बघा, महिला बालविकास विभागाने जे आपल्या कार्यालयामध्ये जे अधिकारी असेल, पदाधिकारी असेल आणि सुपरवायझर असेल, त्यांचं ते त्या त्या ठिकाणी अर्ज मंजूर केल्यानंतरच त्या ठिकाणी तुम्हाला उन्हाळी सुट्टी दिली जाते. हवे असल्यास मी याचे एक अधिकृत स्वरूपातील संक्षिप्त पत्र तयार करू शकतो. बघा, पोषण ट्रॅकरवर नोंदीची पूर्तता म्हणजे FRS प्रणाली ही तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. दुसरा आहे कुपोषित ग्रामपंचायत अभियान, तिसरा आहे संघटना विरोध. अधिक माहितीसाठी तुम्हाला या चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या, या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. A to Z माहिती मी या चॅनलवरती अपलोड करत असतो.